नमस्कार. भारतीय जनता पार्टी कराड शहर, कराड विधानसभा दक्षिणमधून आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. या मतदारसंघामध्ये त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते यांना पराभूत केलेलं आहे. अनेक वर्षाची काँग्रेसची जी मक्तेदारी या मतदारसंघामध्ये होती, ही मक्तेदारी यांनी मोडून काढलेली आहे. या निवडणुकीमध्ये माननीय अतुलबाबा यांनी खूप परिश्रम घेऊन ही निवडणूक जिंकलेली आहे. आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की या मोठ्या नेत्याला या मंत्रिमंडळामध्ये चांगलं स्थान मिळावं, एखादं मंत्रिपद मिळावं आणि अजून या कराड शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांना ताकद मिळावी, अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि ती मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. जनतेचा प्रचंड प्रतिसाद, पदाधिकाऱ्यांचा अपार कष्ट व आमचे शहर अध्यक्ष एकनाथ बागडे यांनी घेतलेले कष्ट, त्यांच्या अध्यक्षतेखालीच आम्ही सर्वांनी प्रयत्न करून निवडणूक लढून अतिशय प्रयत्न करून लोकांना मतदानासाठी बाहेर काढून प्रचंड मतदान करून त्यांना निवडून आणलेलं आहे. तर येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांनासुद्धा मंत्रिमंडळात मंत्री म्हणून संधी मिळावी व मंत्रिपद मिळावं हे आमच्या सर्व पदाधिकारी यांच्याकडून इच्छा व्यक्त होत आहे.